यानंतर होणारा सन्मान जो आहे राजू शेठ खैरे साहेब. राजू शेठ खैरे साहेब, आपणास विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं आहे. साहेब, आपणास विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं आहे. माननीय निलेश शेठ डोंगरे साहेब यांच्या वतीने आपला सन्मानित केलं जात आहे.
माझं नाव राजेंद्र भिवाजी खैरे. मी आज 10 ते 15 वर्ष झालं प्रभात रोडवेजचं काम पाहत आहे. प्रभातचं काम अतिउत्तम असून सदर्व चालक, मालक, ड्रायव्हर सगळे आज दिनांक 11/5/2025 रोजी माननीय निलेश डोंगरे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व हा कार्यक्रम पार पडला. त्या निलेश शेठचं मी मनापासून धन्यवाद देतो. आणि असंच आमच्या प्रभातच्या आता 42 शाखा ऑलरेडी आहेत. अजून भारत किंवा ऑल महाराष्ट्रात व्हावा ही माझी सदिच्छा निलेश शेठच्या सदैव पाठीशी आहे.
दादा, तुम्ही पहिल्यापासून प्रभात रोडवेजशी जोडलेले आहात, काय भावना आहेत आज?
आता मी 1970 साली किन्नर होतो. त्यातून 74पासून मी लायसन काढून ड्रायव्हिंग केली. तर जवळजवळ आत्तापर्यंत मी ड्रायव्हिंग करतोय करताय, अजून बी काम करतो.
आता का अजूनही काम करताय?
काय अनुभव होता प्रभात बरोबर काम करण्याचा?
प्रभातमध्ये त्यावेळेला आम्ही घरोघर डिलिव्हरी द्यायचो. म्हणजे परचुटन असायचं तर दुकानादुकानाने डाग वाटायचो. आता तो ते नाही, आता गोडाऊन झाली, आता गोडाऊनला खाली करतात. त्यावेळेला आम्ही एक एक डाग प्रत्येक दुकानाच्या दुकानात द्यायचो.
आज एवढा छान सुंदर कार्यक्रम झाला, कसं वाटतंय?
त्यात समाधान वाटतं. सगळे सगळे एकत्र मिळाले, पहिले सगळे जुनी माणसं एकत्र मिळाली, फार समाधान वाटतं. आणि ही शुभेच्छा इथून पुढं त्यांची अशीच भरभराट व्हावा. एवढे अन्नाच्या काळात एक शाखा असायची मशीद बंदरला, आता यांच्याकडे 42 एवढी प्रगती झाली. अजून परमेश्वर त्यांना अजून याच्या पुढे चालू दे.
दिलीप शेठ, तुम्ही ज्येष्ठ व्यावसायिक आहात, अनेक वर्ष प्रभात बरोबर जोडलेले आहात.
मी 1997मध्ये आलो.
काय आजची भावना काय? इथं सुंदर मेळावा झाला.
खूप छान आणि सुंदर मेळावा झाला. असा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये हा पहिलाच मेळावा आहे अशा पद्धतीचा पहिलाच, म्हणजे
अशा पद्धतीचा, अशा पद्धतीने होत राहावं अशी अपेक्षा.
खूप मोठी अपेक्षा आहे.
नक्कीच आहे.
तुम्ही सांगितलं का तसं शेठ?
हो, सांगितलं शेठला आम्ही.
काय म्हटले शेठ?
शेठ म्हटले तुम्ही सहकार्य करा, आम्ही त्याला साथ द्यायला तयार आहोत.
ज्यावेळेस चार्ज घेतला त्यांनी त्यावेळेस माझी फर्स्ट गाडी त्यांनी भरली. अण्णांनी सांगितलं आमचं यांच्यावर लक्ष असून द्या, त्यावेळेस मला सांगितलं होतं. एवढंच मला आठवतं.
सगळ्यांना माझा नमस्कार. मला तुम्हाला एवढंच सांगायचं, आपलं जे नातं आहे, आपलं नातं हे फक्त कामाचं नाहीये, हे ऍक्च्युली मनापासून आपण जोडलेलो आहोत. आणि म्हणूनच जेव्हा मला कल्पना आली की माझे प्रभातचे म्हणजे अण्णांच्या लाईफमध्ये जेवढी माणसं होती जुनी आणि ती त्यांना सगळ्यांना एकत्र बोलवायचं, तर मी फक्त इच्छा शिवाजी बोराड्यांना मांडली. शिवाजी बोराड्यांना मी ते काम दिलं, बाबा तुमचं काम हे सगळी जुनी माणसाचे फोन नंबर शोधणं, सगळ्यांना एकत्र आणणं, जवळजवळ 1-1.5 महिना ते काम करत होते. आणि जवळजवळ सगळ्यांना फोन करून सगळ्यांना म्हणजे तुम्ही आहात का, सगळ्यांना एकमेकाला सांगा गावात, असं त्यांनी ते काम केलं. आणि आज जो आपल्याला हा जो ग्रुप दिसतोय, मला एवढंच विचारायचंय, तुम्ही प्रत्येक जण नाही, खूप बहुतेक जण आज जुन्नर नारायणगाव, आंबेगाव या तालुका ह्याच्यातून आहेत, पण तुम्ही एकत्र कधी एकत्र असे आलेले आहात का? मला फक्त एवढं उत्तर.
ते कसं असतं की आता समजा पूर्वी आपण शाळेचे दिवस असतात, आता व्हॉट्सअप आल्यामुळे आपण एकत्र येतो, एक गेट टुगेदर करत असतो. तर शाळेचं समजा कॉलेज असतं, कॉलेजमध्ये गेट टुगेदर करत असतो. पण आज इतके रिटायर झालेल्या माणसांना एकत्र आणणं, तो गेट टुगेदर करणं म्हणजे ऍक्च्युली माझं आहे ना, मी आज एकदम भारावून गेलेलो आहे की मी काहीतरी वेगळं करणं, आपण आपल्या कामात काहीतरी वेगळं करणं. आणि आपली माणसं आहेत, ही प्रत्येक माणसं आपली आहेत. आज जर मी प्रत्येकाला जर बोलायचं गेलो, मी प्रत्येकाशी जर कारकीर्द बोलायची जर गेली तर आज समजा पंडित नालोट, मी बुकिंग ऑफिस पासून जर बोलतो, त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आज माणिक काकडे होते, आज रामदास काळे होते, यशवंत सावंत आहेत, म्हणजे त्यांनी इतकं काम केलेलं आहे. मोरे होते आपले बरेच वर्ष आपल्यामध्ये. तसंच गाडीवाल्यांना जर बोलले तर शशी मामा होते. आता मी अचानक मला सगळ्यांची नावं घेता येणार नाही. हा, आवटी मामा होते त्या काळी. ऍक्च्युअली मी तुम्हाला हे कारण सांगतो. सगळ्यात जुने माणसं म्हणजे जे आपले होते ते ढोमसे मामा होते. आणि मी तुम्हाला खरं सांगू, मला ढोमसे मामा, मी खूप लहान असेल, म्हणजे मला ते आठवत नाही ते कसे दिसायचे काय दिसायचे, पण एवढं माहिती आहे झब्बा आणि लेंगा घालायचे. पण आपल्या आयुष्यात कसं असतं, काही काही गोष्टी आहेत ना ह्या काही क्षण तुमच्या लक्षात राहतात. मला एवढं आठवतं की लहानपणी त्या एअरपोर्टला जेव्हा ते गाडी भरायला जायचे तर ते आईस्क्रीम तेवढी घेऊन जायचे मला. आणि ती जी आठवण आहे, आणि ती फक्त एक चूक झाली की मला कधी भेटता आलं नाही किंवा त्यावेळेस लहान असेल किंवा हे असेल, तर मला असं वाटतं ही परत ही चूक अशी आयुष्यात घडता कामा नये. आणि म्हणून मी आज सगळ्यांना एकत्र आणले की कारण आपलं जे नातं आहे, आपलं नातं काय फक्त काम झालं तुमचं झालं तसं नाही, आपण एकत्र येऊन आपण काहीतरी करायचं. आणि आज प्रभात ज्या ह्याच्यावर उभा राहिलेलं हे बाकी आपलं स्वतःच आहे काय. आज म्हणजे गाडी मालक सगळे एवढे स्ट्रॉंग आहेत, माझे माथाडी कामगार एवढे स्ट्रॉंग आहेत, आज माझे बुकिंग स्टाफ एवढे स्ट्रॉंग आहेत, तर त्याच्यामुळे मला काय, मला फक्त ब्रांच वाढवायचं. आणि हे अशी जर साथ मला असेल, अशी साथ असेल तर मी नक्कीच म्हणजे प्रगती करेल. आणि कारण मला आता जास्त काही बोलता येणार नाही, कारण बऱ्याच जणांनी बरंच काही बोललेलं आहे. तर फक्त तुमची तब्येत चांगली राहो, सुखी राहो आणि समाधानी राहो. धन्यवाद.